मित्रांनो, थंबनेल आणि टायटल पाहिल्यानंतर तुमच्या मनात पहिला जो विचार आला असेल तो असा की आपण कोणत्या तरी दादाला, भाईला किंवा साहेबाला जाऊन भेटूया, जेणेकरून कोकणात धुमसणारा हा जो परप्रांतीयांचा विषय आहे त्याच्यावर ते काहीतरी तोडगा काढतील आणि कोकण parprantiya मुक्त करतील. पण हा विचार फक्त एक विचारच राहणार आहे, कारण त्या दादाला, भाईला किंवा साहेबाला हे पाऊल जर उचलायचं असतं तर त्यांनी या आधीच ते उचललं असतं आणि कोकणात एकही parprantiya शिरकाव करू शकला नसता. पण मुंबई आणि उपनगरांमध्ये आम्ही जे चित्र पाहतो आहोत, जे अनुभवतो आहोत, त्यावरून फक्त एवढंच स्पष्ट होतंय की हे जे कोणी दादा, भाई आणि साहेब आहेत यांची हे parprantiya भविष्यातील संभाव्य वोट बँक असते आणि त्यामुळे ते याबाबत काही पावलं उचलतील, काही ठोस पावलं उचलतील आणि यातून काही मार्ग काढतील अशी अपेक्षा आपण त्यांच्याकडून अजिबात ठेवू शकत नाही. कारण तसं जर त्यांना करायचं असतं तर आधी सांगितल्याप्रमाणे त्यांनी या आधीच केलं असतं आणि एकही parprantiya आपल्या कोकणामध्ये शिरकाव करू शकला नसता. गाववाल्यांनो नमस्कार, मी असे तुमचं मुंबईचोभावाशी आणि स्वागत असा तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. सर्वात आधी मी आपणा सर्वांची क्षमा मागेन, कारण खूप मोठ्या गॅपनंतर तुम्हाला भेटायला, तुमच्याशी बोलायला आलेलो आहे. सध्या मुंबईत आहे राहायला, गावी नाही आहे आणि मुंबईत आपला व्यवसाय सांभाळतो आहे. त्यामुळे मुंबईचं जे लाईफस्टाईल आहे, जी जीवनशैली आहे ती अगदी घड्याळाच्या काट्याला बांधलेली असते. त्यामुळे YouTubeवर वेळ द्यायला वेळ मिळत नाही आहे आणि म्हणून तुमच्याशी भेटायला बोलायला थोडा वेळ घेतला मी, त्याबद्दल क्षमा करा. भैया हटाओ कोकण बचाओ, भैया हटाओ कोकण बचाओ, भैया हटाओ कोकण बचाओ या घोषणा मी नाही देते. दोन दिवसापूर्वी फेसबुकवर एक व्हिडिओ पाहिला, रायगड जिल्ह्यामधला तो होता आणि विषय असा होता की आपले जे कोळी मच्छीमार बांधव आहेत ते खोल समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी गेले होते आणि तिथे काही parprantiya म्हणजे उत्तर भारतीय, ज्यांना आपण भैया म्हणतो. आता भैया ही काही काही अपशब्द नाही आहे किंवा काही गाळ नाही आहे ती. भैया हा महाराष्ट्रान त्यांका दिलेलो आदर असा, सन्मान असा, पण त्यांच्या कर्तृत्वान आणि कर्मान किंवा आपणाक त्यांच्याबद्दल मनात जो रोष असा त्या कारणान आपण त्याचा त्याचा उच्चार असो करतो की लोकांका तो वाईट शब्द असा असा वाटता, पण तो वाईट शब्द नाही. महाराष्ट्राने दिलेला उत्तर भारतीयांना तो सन्मान आहे, तो आदर आहे. तर विषय असा आहे की जे आपले कोळी मच्छीमार बांधव आहेत ते खोल समुद्रात मासेमारीसाठी गेले होते आणि तिथे काही उत्तर भारतीय एका दुसऱ्या बोटीवर मासेमारी करत होते आणि त्यांच्या बोटीवर जी काही एल ई डी लाईट लावलेली होती ती त्यामुळे त्या आपल्या कोळी मच्छीमार बांधवांना त्रास होत होता आणि यामुळे त्यांनी त्याचा जा जाब त्यांना विचारला, त्यावरून त्यांना काहीतरी मारहाण वगैरे झाली आणि ते हा सगळा विषय जो आहे तो त्यांनी फेसबुकवर मांडला. हा एक विषय आहे. दुसरा एक विषय आहे महाड बाजारपेठेमधला, फेसबुकवरच कुणीतरी अपलोड केला होता की महाड बाजारपेठेमध्ये कुणीतरी भरपूर मोठ्या प्रमाणात मिरची विक्रीसाठी कर्नाटकातून parprantiya येऊन थेट त्या मिरचीची विक्री करत होता आणि तिकडचे जे स्थानिक कोणी बाजारपेठेतील व्यापारी आहेत त्यांच्याही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी तो सगळा व्हिडिओ शूट करून आपल्यासमोर आणला. तर मित्रांनो, या फक्त दोनच घटना आहेत ज्या फेसबुकवर कोणीतरी अपलोड केल्या किंवा समाज माध्यमांवर कोणीतरी अपलोड केल्या, त्या आपल्यापर्यंत पोहोचल्या आणि म्हणून त्या आपल्याला माहीत झाल्या. पण पूर्ण कोकणामध्ये, संपूर्ण कोकणामध्ये हा खूप गंभीर विषय झालेला आहे. मागे एका ब्लॉगमधून मी सांगितलं होतं की कशा प्रकारे बाहेरचे लोक जे आहेत ते आपल्या लोकांचे व्यवसाय आणि उद्योगधंदे, नोकऱ्या पळवत आहेत किंवा त्या नोकऱ्यांवर अतिक्रमण करत आहेत. आणि तो ब्लॉग जेव्हा मी बनवला त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला किंवा खूप भरपूर व्ह्यूज त्याला मिळाले, भरपूर लोकांनी त्याला शेअर केला आणि त्यानंतर मला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही कमेंट आल्या. काही लोकांना हा विषय आवडला तर काही लोकांना तो आवडला नाही. काही लोकांनी मला आपण लहानपणी शाळेमध्ये म्हणत असलेली प्रतिज्ञा आठवण करून दिली की ते लोकसुद्धा भारतीयच आहेत आणि त्यांना भारतामध्ये कुठेही जाऊन व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. अगदी बरोबर आहे, पण कुठेही जाऊन व्यवसाय किंवा नोकरी करताना तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या नोकऱ्या किंवा त्यांचा उद्योगधंदा आणि त्यांचा अधिकार हा हिरावून घेतला जाऊ नये याकडे सुद्धा त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला की ती गोष्ट समाजापुढे येणार, ती लपून राहणार नाही आणि समाज त्याच्यावर बोलणार. त्यामुळे सगळे आपण भारतीयच आहोत. मी मुंबईत राहत असल्यामुळे माझ्याकडे सुद्धा जे कामाला लोक आहेत ती पण parprantiya काही प्रमाणात आहेत आणि मी ज्यांच्याबरोबर व्यवसाय करतो, जे माझे क्लायंट्स आहेत ते सुद्धा parprantiya आहेत. पण आता झालंय काय की अख्खा महाराष्ट्रच कॅप्चर झालेला आहे. म्हणजे देशात इतर कुठलं राज्यच नाही आहे का की जिथे जाऊन लोक स्वतःची ग्रोथ करतील, पैसा कमवतील, श्रीमंत होतील? फक्त महाराष्ट्रच आहे का? कारण ही गोष्ट फक्त कोकणापुरता मर्यादित नाही आहे, तर ही गोष्ट महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आहे. पण कोकण यापासून थोडासा वाचलेला होता आणि आता तो सुद्धा हातचा जायला लागलेला आहे आणि म्हणून या विषयावर बोलण्याची खूप गरज आहे. हा खरं तर खूप गंभीर विषय आहे आणि याच्यावर काही ना काही मार्ग काढायलाच हवा आहे. स्थानिक भूमिपुत्र जे आहेत त्यांच्या नोकरीवर, त्यांच्या उद्योगधंद्यावर, त्यांच्या व्यवसायावर गदा अजिबात येता कामा नये, म्हणून हा विषय बोलणं खूप महत्त्वाचं आहे. मुळात हे parprantiya कोकणात यायला सुरुवात कुठून झाली, आलेच कसे, तर याचं मूळ आपल्याला कुठे मिळतं की आपल्या आधीची जी पिढी होती म्हणजे आपले आई वडील, ज्यांनी आपल्याला उच्च शिक्षण दिलं आणि आपल्याला खूप छान स्थिर स्थावर केलं, त्यांनी खूप कष्ट केले, खूप हाल सोसले आणि आपल्याला उच्च शिक्षण देऊन आपल्याला कामाधंद्याला लावलं, आपल्याला अन्नाला लावलं. पण आपण काय केलं की आपण उच्च शिक्षित झाल्यानंतर, सुशिक्षित झाल्यानंतर आई वडिलांनी किंवा वाडवडिलांनी, आजोबा पंजोबांनी ज्या जमिनी राखून ठेवल्या होत्या आपल्यासाठी, ज्या त्यांना असं नक्कीच कुठेतरी वाटलं असणार की ज्याप्रमाणे त्यांनी त्या जमिनी राखल्या, जोपासल्या आणि आपल्या पिढीला सुपूर्द केल्या, तशाच आपणही त्या राखू, जोपासू आणि आपल्या पुढच्या पिढीच्या सुपूर्द करू. पण खूप कमी प्रमाणात हे चित्र कोकणामध्ये दिसत आहे, कारण आपली जी पिढी आहे, जी उच्च शिक्षित पिढी आहे, ज्यांचा जन्म मुंबईमध्ये झाला, मुंबईमध्ये ते वाढले, मुंबईमध्ये शिक्षण घेतलं आणि मुंबईमध्येच खूप छान कामाधंद्याला लागले. हां, सणासुदीला हे सगळे लोक म्हणजे माझ्यासारखे जे लोक आहेत ते चाकरमानी आपण त्यांना म्हणतो की सणासुदीला गणपती असेल, होळी असेल, दिवाळी असेल, दसरा असेल किंवा इतर काही सण उत्सव असतील किंवा आणखी काही धार्मिक कार्य असतील तर त्यासाठी आपण कोकणात येत असतो. पण याच्याही पलीकडे जाऊन जे लोक भारतातच राहत नाही आहेत किंवा ज्यांना कोकणात परत यायची मानसिकताच त्यांची संपून गेलेली आहे, तर या लोकांनी काय केलं की ज्या कोकणात त्यांच्या जमिनी होत्या, वडिलोपार्जित जमिनी, ज्याच्यावर त्यांचा काही एक अधिकार नव्हता कारण त्यांची ती मिळकत नाहीये, तर त्यांनी विकायला सुरुवात केली. आणि विकायला म्हणजे त्याचा खूप मोठा काही मोबदला त्यांना मिळाला अशातला भाग नाहीये, कारण आज ज्या जमिनी दोन लाख रुपयाला चार गुंठे किंवा दहा लाख रुपयाला एक एकर अशा ज्या आपण विकतो आहोत ना, ह्या आजपासून दहा ते पंधरा वर्षानंतर हे दहा आणि चार लाख रुपये ना यांची किंमत शून्य असणार आहे. आणि आज काय झालंय की त्या जमिनी विकल्या गेल्यामुळे हे parprantiya लोक कोकणात शिरायला लागले आहेत आणि ऑलरेडी शिरलेले आहेत. आणि त्यामुळे जे कोकणातली स्थायिक मंडळी जी आहे, म्हणजे आपल्या पिढीचे जे लोक अजूनही कोकणात आहेत, ज्यांनी गाव सोडलं नाही, मुंबईकडे आले नाही किंवा मोठ्या शहरांकडे गेले नाहीत, ते तिकडे जे आपली उपजीविका सांभाळत आहेत किंवा कोकण राखतायत, आपले संस्कार, आपली संस्कृती जोपासत आहेत, त्यांच्यावर या सगळ्या गोष्टीचा थेट परिणाम होतोय. आणि म्हणून हा विषय जो आहे ना तो खूप गंभीर आहे आणि याच्यावर काहीतरी ठोस पावलं उचलणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट होतंय काय की ह्या जमिनी विकल्या गेल्यामुळे सगळ्यात आधी जो कोणी जमीन खरेदी करतो ना, तिकडची जी झाडं झुडपं असतो ना ती सगळी सपाट करून टाकतो. त्याच्यामध्ये त्यांना काय आनंद मिळतो मला माहीत नाही, पण एक झाड किंवा एक गवताचं रोप जरी आपण जेव्हा तोडतो ना, त्याबरोबर खूप सारे जे जीव असतात जे त्या जंगलाच्या संवर्धनामध्ये सहभागी असतात ना, त्यांचा समूळ विनाश होतो. आणि याचा थेट परिणाम आपल्याला कोकणातल्या आणि एकंदर संपूर्ण महाराष्ट्रातल्या निसर्गावर पाहायला मिळतो. जे आपण हल्ली कोकणामध्ये लँडस्लाइड्स पाहतो आहोत किंवा मोठे मोठे पूर येत आहेत किंवा गरमीसुद्धा आता खूप वाढली आहे. उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण यापूर्वी कोकणामध्ये जायचो ते का जायचो, कारण मुंबईमध्ये खूप उन्हाळा असायचा आणि त्यामुळे इकडून सुट्टी घेऊन आपण गावी जाऊन राहायचो पंधरा दिवस, महिनाभर जी सुट्टी काही शाळेची असायची त्यावेळेस, कारण कोकणात झाडं झुडपं होती, सावली होती, वारा मुंबईच्या तुलनेत किंवा मोठ्या मोठ्या शहरांच्या तुलनेत वारा जो होता तो खूप छान आपल्या कोकणातल्या गावी असायचा आणि म्हणून आपण सुट्टी घेऊन उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण कोकणात राहायला जायचो, पण आता ती परिस्थिती पण राहिलेली नाही आहे. जर तुम्ही कोकणात अजूनही रेग्युलरली सुट्ट्यांमध्ये जात असाल तर तुम्हाला जाणवेल की पूर्वीपेक्षा उन्हाळा कोकणामध्ये वाढलेला आहे आणि हिवाळा देखील कमी झालेला आहे आणि पाऊसही अगदी अनिश्चित पडतो आहे. पूर्वी काय होतं, गावचे जे स्थायिक लोक होते ना त्यांना मे महिन्यातच पावसाची चाहूल लागायची आणि मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस सुरू व्हायचाच व्हायचा. जरी सात जून ही एक फिक्स तारीख असली पावसाची, म्हणजे तिकडे केरळामध्ये पाऊस झाल्यानंतर सात तारखेपर्यंत मुंबईमध्ये येतो पाऊस, तर त्याच्या आधीच कोकणामध्ये पाऊस सुरू व्हायचा आणि त्या पावसाळ्यासाठी कोकणातले जे आपले स्थानिक लोक आहेत किंवा आपले जे आजी आजोबा वगैरे गावी राहत असणारे काका काकी जी गावी राहत असणारी मंडळी आहेत ती पावसाळ्याची तयारी मे महिन्यातच सुरू करायचे आणि पाऊस मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात यायचाच यायचा हे मी पाहिलेलं आहे. कारण मी गावी नेहमी येऊन जाऊन असतो, बराच काळ गावी राहिलेलो आहे मी, त्यामुळे अनुभवावरून मला माहीत आहे की मे महिन्यातच पाऊस सुरू व्हायचा. पण आत्ता जून जून उलटून गेला, जुलै उलटून गेला तरी पाऊस कोकणामध्ये सुरू होत नाही. तर हे सगळं का घडतंय की हे जमिनी विकत घेतल्यानंतर काय करतात की त्या जमिनी आधी सगळ्या सपाट करतात, तिकडे यथेच्छ जंगलतोड करतात. म्हणजे बुद्धीचा भाग तर काही नाहीच आहे. जे घर बांधतात ते पण असं बांधतात की ते तिकडच्या वातावरणाला अगदी अजिबात सूट होणारं नाहीये किंवा त्या वातावरणामध्ये मिसळणारं नाहीये. काही ठिकाणी तर मी असं पाहिलं आहे कोकणामध्ये की असे ठोकळे आर सी सी कॉन्क्रीटचे उभे करतायत आणि त्याला व्हाईट पेंट मारतायत. आता हा कोणत्या प्रकारातला आर्किटेक्चर आहे मला माहीत नाही. लाल मातीत उभर उभारली जाणारी घरांना व्हाईट पेंट मारायचा आणि तो व्हाईट पेंट त्यांचा दुसऱ्या दिवशीपर्यंत व्हाईट राहत असेल की नाही हे पण सांगता येत नाही. अशा प्रकारचं अविचारी बांधकाम सुरू आहे कोकणामध्ये. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते आहे, मोठ्या प्रमाणात खोदकाम होत आहे. जमिनीतून निघालेली जी माती आहे, आपली जी लाल माती आहे, तिचा उपसा करून तिचं उत्खनन करून ती वेगवेगळ्या राज्यांमध्ये विकली जाते आहे. म्हणजे विचार करा, जवळजवळ म्हणजे हे कोकणच विकायला काढल्यासारखं झालेलं आहे. तर हा मुद्दा खूप जास्त गंभीर आहे. मला काही वैयक्तिक कोणाही परप्रांतीयांवर वैर नाहीये किंवा काही माझा रोष नाहीये त्यांच्यावर, पण इतर मोठ्या शहरांमध्ये जे काही सुरू आहे, जे काही आपण अनुभवतो आहे ते कोकणामध्ये व्हायला नको, यासाठी यावर काहीतरी ठोस उपाय करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, कोकणात येणारे हे लोंढे जर थांबवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? खरंच कोकणात लोंढे येत आहेत. राजापूर स्टेशनवर मी पाहिलं मागच्या वेळेस जेव्हा गावी जात होतो तेव्हा राजापूर स्टेशनवर अक्षरशः दहा ते पंधरा लोकांचा जो ग्रुप आहे त्या ट्रेनमधून उतरला आणि तो राजापूर स्टेशनच्या बाहेर पडला. उत्तर भारतीयांचा तो ग्रुप होता एवढं तर मी सांगू शकतो, कारण मुंबईमध्ये ज्या प्रकारे गाड्या भरून भरून लोक येतात त्या अनुभवावरून मला ते माहीत आहे आणि त्यांना ओळखणं सहज शक्य आहे. त्यांचा पण बिचाऱ्यांचा काही दोष नाही आहे, कारण त्यांच्याकडचे जी नेते मंडळी आहेत, जी राजकीय उदासीनता तिथे पाहायला मिळते, तिथे नोकऱ्या नाही आहेत, उद्योगधंदे नाही आहेत, त्यामुळे ते सुद्धा पोटापाण्याच्या शोधात इतरत्र भटकतात आणि आपल्या पोटापाण्यासाठी ते इतर राज्यांमध्ये येतात, पण इथे आल्यानंतर आपल्या चांगुलपणाचा किंवा आपला जो परोपकारी स्वभाव आहे महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या लोकांचा, तो त्यांनी कुठेतरी जपला पाहिजे, त्याची जाण त्यांनी ठेवली पाहिजे. आणि मागे एका यूट्यूबरचा मी ब्लॉग पाहिला होता, त्यांनी खो त्यांनी खूप छान एक्सप्लेनेशन दिलं होतं की इथे समुद्रामध्ये मासेमारी करायला किंवा इतर कामं करायला इथे मॅन पॉवरच नाही आहे आणि त्यामुळे या उत्तर भारतीय किंवा parprantiya लोकांची मदत घेणं किंवा त्यांना रोजगार देणं आपल्याला भाग आहे. पण असं काही नाही आहे, आपल्याकडेही बरीच तरुण मंडळी कोकणामध्ये राहायला आहेत. पण होतंय काय की मागच्या ब्लॉगमध्ये मी म्हटल्याप्रमाणे की हे लोक त्यांच्यापेक्षा थोडे कमी पैसे सांगतात आणि आपल्या लोकांना, आपल्या मुलांना जे मिळणारे काम आहे ते त्यांना मिळतं आणि त्यामुळे आपली जी मुलं आहेत, मालवणी कोकणी मुलं जी आहेत ती घरी बसली आहेत आणि बाहेरचे लोक आपल्या कोकणात येऊन काम करतायत. हा पहिला भाग झाला. आणि दुसरी बाजू त्याची अशी आहे की आपल्या लोकांमध्ये, आपली जी कोकणातली मराठी मुलं आहेत त्यांच्यामध्ये अजून व्यवसायाचं जे महत्त्व आहे ते इतकं अजून रुजलेलंच नाही आहे. त्यांना व्यवसाय करायला भीती वाटते. त्याचं कारण काय की व्यावसायिक लोकांना मुली देत नाहीत महाराष्ट्रीयन जे लोक आहेत. आणि ही संपूर्ण महाराष्ट्राची कहाणी आहे, फक्त कोकणाची नाही, की एखादा जर तरुण व्यवसाय करत असेल किंवा व्यवसायामध्ये उतरला असेल तर त्याचं लग्न होत नाही असा एक समज आहे लोकांचा, किंवा काही प्रमाणात तो खराही आहे की व्यावसायिक मुलांना मुली देण्यासाठी पालक जे आहेत ते धजावत नाहीत. त्या या बऱ्याच कारणांपैकी ते सुद्धा एक कारण आहे. आणि त्यामुळे आपली कोकणी मराठी मुलं जी आहेत ती काय करतायत की मुंबईमध्ये कुठेतरी नोकरी करतायत, खूप तुटपुंज्या पगारावर नोकरी करतायत. मी बरीच मुलं माझ्या माहितीत आहेत की जी अगदी नऊ हजारापासून बारा हजार पंधरा हजार एवढ्या पगारामध्ये बारा बारा तास सोळा सोळा तास काम करतायत. जो पहिला ब्लॉग मी बनवला होता ना त्याच्यामध्ये काही कमेंट अशाही आल्या होत्या की मराठी मुलांना काम करायला नको, मराठी मुलं आळशी आहेत किंवा असं काही. तर असं काही नाही आहे, मराठी मुलं सगळीकडे काम करतायत, पण ती व्यवसायात नाही आहेत. आणि व्यवसायात जर आपण उतरलो, आपली मराठी कोकणी मुलं जी आहेत ती व्यवसायामध्ये उतरली ना तर ही परिस्थिती बदलण्याला थोडीफार का होईना पण मदत नक्की होणार आहे. आणि त्यासाठी बघा मी आपल्या चॅनलवर दोन तीन फूड ब्लॉग बनवून अपलोड केले आहेत की ज्याच्यामध्ये काय पॉसिबिलिटीज आहेत की बाहेरचे लोक येऊन आपल्या तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे एस टी स्टँडच्या शेजारी किंवा बाजारपेठांमध्ये जे स्ट्रीट फूडचे व्यवसाय लावतायत, पैसे कमवत आहेत आणि प्रगती करतायत, ते व्यवसाय आपली मुलंही करू शकतायत. त्यामुळे त्यांनी ते करायला हवं, सुरुवात करायला हवी. असं नाही आहे की व्यवसाय करणाऱ्या मुलांना लोक मुली देणार नाहीत. हळूहळू हा जो विचार आहे तो लोकांमध्ये रुजेल, लोकांनाही कळेल की व्यवसायातूनही पैसे मिळवता येतात आणि लोक संसार सांभाळू शकतात. आणि हळूहळू हा व्यव विचार रुजल्यानंतर हा हा जो भ्रम आहे की व्यवसाय करणाऱ्या मुलांचं जे आर्थिक उत्पन्न असतं त्याचं काही शाश्वती नसते, महिन्याला ते इतकं उत्पन्न मिळवतील की नाही असं काही नाही आहे. तर हे बाहेरचे लोक येऊन जर आपल्या कोकणात येऊन किंवा महाराष्ट्रात येऊन हे जे छोटे छोटे स्ट्रीट फूडचे व्यवसाय करून जर प्रगती करतायत आणि त्यांची सुद्धा लग्न झालेली आहेत, त्यांना सुद्धा मुलं बाळ आहेत, तर आपल्या मुलांचीही होणार, त्याबद्दल आपण काळजी करायची गरज नाही. पण आपल्याला जर आपलं कोकण वाचवायचं असेल तर त्याच्यावर हा एक उपाय आहे की आपण व्यवसायात उतरायला हवं. कारण नोकरी करून बघा आपण काही प्रमाणात फक्त सेव्हिंग्ज करू शकतो. आपल्याला जर पुढे जायचं असेल तर नोकरीसोबत एखादा व्यवसाय करा किंवा फुल टाइम व्यवसाय करा, पण व्यवसायात या. त्यामुळे काय होईल की आपली पण आर्थिक प्रगती होईल आणि आपणही इतर लोकांप्रमाणे आर्थिकदृष्ट्या सक्षम बनून, म्हणजे बाहेरून आपल्या कोकणात येऊन आज हे गुजराती, मारवाडी किंवा इतर कानडी लोक आहेत, उत्तर भारतीय लोक आहेत, हे आपल्याकडे येऊन का आपल्या जमिनी विकत घेऊ शकतायत किंवा कोकणात होणाऱ्या कन्स्ट्रक्शन्समध्ये, बिल्डिंग्समध्ये हे गाळे, दुकानं, फ्लॅट्स का विकत घेऊ शकतायत? कारण ते आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, मुबलक पैसा त्यांच्याकडे आहे आणि तो पैसा कशामुळे आहे तर नोकरी करून नाही तर व्यवसाय करत असल्यामुळे त्यांनी आज भरपूर पैसा कमावून ठेवला आहे आणि त्यामुळे वाटेल ती किंमत मोजून आपल्या कोकणातल्या जमिनी आणि इतर वास्तू ते विकत घेऊ शकतायत. ही प्रगती जर आपल्याला हवी असेल तर आपणही व्यवसायात उतरायला हवं आणि व्यवसाय करायला हवा. दुसरा मुद्दा असा आहे की आज महाराष्ट्रामध्ये कोकणातला शैक्षणिक टक्का जो आहे तो सर्वात जास्त आहे आणि कोकणातली तरुणाई काय करते आहे की शिक्षण जे आहे ते कोकणात घेते आहे, म्हणजे ते ग्रॅज्युएट होतात किंवा बारावी होतात आणि इथे शिक्षण घेऊन ते मोठ्या शहरांकडे कामधंद्याच्या शोधानिमित्त स्थलांतरित होतात, विस्थापित होतात. त्यापेक्षा जर आपल्या कोकणातल्या तरुण मंडळींनी, तरुणाईने कोकणातच स्थायिक होऊन आपल्या ज्या भातशेतीच्या जमिनी आहेत किंवा ज्या बागायती शेती आहे त्या करून त्यासोबत जर इथे लहान सहान जोडधंदे केले आणि बाजारपेठांमध्ये असलेली जी दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये जे बाहेरचे लोक येऊन भाड्याने दुकानं घेऊन व्यवसाय करत आहेत ते जर आपण रेंटने घेतले, भाड्याने घेतले तर आपणही तिथे चांगला व्यवसाय करू शकू आणि शिवाय आपल्या घराकडे राहून आपल्या जमिनीही आपल्याला राखता येतील, आपली शेती जी आहे ती आपल्याला कसता येईल आणि शेतीसोबत आपल्याला हे छोटे छोटे आणि मोठेही उद्योगधंदे करता येतील. मित्रांनो, कोकणातून परप्रांतीयांना जर पळवून लावायचं असेल तर हे जे शाश्वत विकासाचे मुद्दे आहेत तेच घेऊन आपण हे कार्य पूर्णत्वास नेऊ शकतो. कोणाचाही द्वेष करून किंवा कोणाबद्दलही आकस ठेवून किंवा इतर कोणत्या मार्गाने नाही, तर हे जे शाश्वत विकासाचे मार्ग आहेत त्याच्यावरच चालून आपण कोकण जे आहे ते parprantiya मुक्त करू शकतो. त्यासाठी कोकणातल्या बाजारपेठांमधली दुकानं भाड्याने देणं बंद करा, आपल्या जमिनी विकणं थांबवा, व्यवसाय करायला सुरुवात करा, कोकणात स्थायिक व्हा आणि तेव्हाच ही परिस्थिती आटोक्यात येऊन ही परिस्थिती बदलेल यावर विश्वास ठेवा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत राहा आणि आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.